नमस्कार यूट्यूबकर, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आपल्या ह्या चॅनलवर. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या यूट्यूबच्या काही मैत्रिणींनी केलेल्या कलाकृती. बघा, हे मोत्याचं महिरप आहे, समई महिरप. बघा किती सुंदर आहे. हे बनवलं आहे आकांक्षा चिंदरकर यांनी. खूप खूप सुंदर आहे बघा. आता पुढे आहे ताटाभोवतीची महिरप. बघा किती सुंदर आहे कमळाची महिरप. आणि आता हे काही नंबर्स बनवलेले आहे. बघा, हे पण खूप सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन पण. आणि ही कलाकृती केलेली आहे शुभांगी जोशी यांनी. तुम्ही पण मला असे फोटो काढून पाठवा. मी व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या कलाकृतीचा फोटो असेल तर लवकरात लवकर मला व्हॉट्सअपला जॉईन करा.